कंत्राटदार हर्षल पाटील यांची आत्महत्या शासनाच्या भोंगळ कारभारामुळे झाल्याचा आरोप करत बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया शाखा नांदेडच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यासोबतच जिल्हाधिकाऱ्यांना प्रलंबित बिले करण्याची मागणी करण्यात आली. जलजीवन मिशन योजनेच्या कामाचे बिल न दिल्यानं निराश होऊन कंत्राटदार हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली. सांगली जिल्ह्यातील कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्याने राज्यभरातील कंत्राटदारांमध्ये संतापाची लाट पसरली आहे.
सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनं जे आत्महत्या केलेली आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही जाहीर निषेध करून जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की कंत्राटदाराची जे थकीत देयक आहेत ते देयक शासनाने लवकरात लवकर काढावी, येणे अजून दुसरा हर्षल पाटील तयार होणार नाही. तो महाराष्ट्रातली परिस्थिती शेतकऱ्याच्या नंतर पुन्हा कॉन्ट्रॅक्टरच आत्महत्या करणार आहे अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे व ते त्यांनी शासनाकडे आमची विनंती पाठवण्याचं आम्हाला वचन दिले.
नांदेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग, ग्राम विकास मंत्रालयाअंतर्गत चालणारे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असे सगळे मिळून जवळपास 9 3 12 15 कोटी 15,000 कोटी रुपयाच्या आसपास पेमेंट शिल्लक आहेत. ही आम्ही निवेदन द्यायला येताना घेतलेली माहिती आहे. ही माहिती जवळपास 3 महिन्याखाली शासनाकडे पोहोचलेली आहे की बा एवढे कामं झालेली आहेत आणि यांना निधी पाहिजे म्हणून देण्यासाठी.
बरं, याच्यामध्ये सर्वाधिक हे जे 15,000 कोटी हे किती दिवसापासून प्रलंबित आहेत? तुम्हाला किती वर्षापासून भेटले नाही?
एक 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 वर्षापासून प्रलंबित आहेत आणि निवडणूक झाल्यापासून महाराष्ट्र शासनाकडून अत्यंत अल्प निधी पुरवठा झाला, पर्टिक्युलरली कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या निधीबाबत, आणि त्याशिवाय बाकीच्या योजनांना शासनानं मोकळ्या हातानं मदत केलेली आहे, आम्हाला नाही केली.
जिल्ह्यात रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, अनेक भागामध्ये रस्ते नाही, जे झाले ते कमी याचं झाले.
निकृष्ट दर्जात झाले असं.
नाही नाही, निकृष्ट झाले म्हणून म्हणता येत नाही. मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला, मे महिन्यामध्ये ऊन आपल्याला 45-46 डिग्रीपर्यंत अपेक्षित असते आणि त्या काळात केलेले डांबर हे वर्कअप होत असते आणि मग नंतर चोपडं होते महिनाभर वाहन चालून. पण ते पाऊस झाल्यामुळं खाली पाण्याची वाफ तयार झाली आणि डांबरात आणि जमिनीमध्ये वाफ तयार झाल्यामुळं रस्ते आदर झाले. आणि मग मीडियाचे किंवा लोकल जे कोणी हे करणारे असतात, प्रसिद्धी मिळवणारे, त्यांनी ते हाताने उकरून दाखवून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला. त्या आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना 3 वर्ष एक रस्ता केल्यानंतर मेंटेन करण्याची जबाबदारी असते. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये मीडियाने सुद्धा कोणावर दोष देण्याचा प्रयत्न करू नये किंवा प्रॅक्टिकल काय आहे त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करावा ही विनंती.
आपण लोकप्रतिनिधीवरती व प्रशासनातील अधिकाऱ्यांवरती असा आरोप केला आहे की त्यांना आम्ही टक्केवारी देतो, काय सांगाल?
या गोष्टी सार्वजनिक बोलण्याच्या नाहीत पहिली गोष्ट, आणि जे काही चालत असतात त्या प्रथेनुसार चालत असतात आणि त्यात कॉन्ट्रॅक्टर झालं किंवा शासनाच्या ह्याच्यातले झाले, सगळ्यांना त्या बाबतीमध्ये आपली आपली मूठ झाकून ठेवावं लागत.
ही टक्केवारीमध्ये तुम्हाला प्रथा म्हणायची आहे का?
प्रथा नाही, प्रथा कोणतीच नाही, कायदा कुठंच नसतो असा. हे प्रत्येक जण आता हे सगळ्या गोष्टी कशामुळे व्हायल्यात, 100 रुपयाचं देणं आहे आणि 10 रुपये ऑफिसला आलेत, मग माझं मी मोकळं झालं पाहिजे म्हणून या गोष्टी चालू आहेत.
बरोबर. शासनाकडे तुमची जी थकबाकी आहे ते मागण्यासाठी काय प्रयत्न?
निवेदन दुसरं काय असते, कॉन्ट्रॅक्टरकडे हेच असते, फक्त निवेदन देणे, संघटनेच्या माध्यमातून रिप्रेझेंटेशन करणे.